मित्रांनो, कोणी म्हणते गोळा फेकसाठी महत्त्वाची टेक्निक आहे, बरोबर? तर माझं म्हणणं असं आहे की मित्रांनो, गोळा फेकण्यासाठी टेक्निक फायद्याची नसून तुमची प्रॅक्टिस, दररोजचा डेली सराव हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की बाबा आता एखाद्या व्यक्तीचा गोळा टेक्निकली तो फेकतो फेकतो आहे टेक्निकली, तो समजा असा धरतो किंवा असा धरतो किंवा बोटावर धरतो, असं मित्रांनो काहीच नाही. तुम्ही कसा बी गोळा धरा, मात्र तुम्ही दररोज टेक्निकल समजा टेक्निकलचा काही उपयोग नाही. तुमच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस किती करता, कशी करता याच्यावर डिपेंड करते. तुम्ही सराव जेवढा जास्त होईल तेवढा जेवढा सराव जास्त होईल तेवढा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यामध्ये ॲ ॲटोमॅटिकली टेक्निकली तयार होईल. म्हणजे टेक्निक तुम्ही जे म्हणता ना, ते सरावाशिवाय टेक्निक येऊ शकत नाही. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करसाल गोळ्या फेकची तेवढा तुमच्यामध्ये फायदा होईल आणि तेवढं तुम्हाला तीन चार पाच सहा महिन्याच्या आत तुमचा गोळा जायला तुम मदत होईल. तर मित्रांनो, दररोज टेक्निकली न करता तुम्ही सराव कंटिन्यू करा आणि तुमचा सराव असा करायचा आहे की रोजचे गोळे तुम्हाला कमीत कमी चाळीस पन्नास गोळा एकानं फेकायलाच पाहिजे. म्हणजे हात आपला गळून आला पाहिजे. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की गोळा फेकूनसुद्धा मागं येऊन राहिला तेव्हाच तुमची खरी सुरुवात होईल. आणि तुम्ही असं कंटिन्यू करा की जेणेकरून आपला गोळा सहा महिन्याच्या आत, तीन ते सहा महिन्याच्या आत आउट ऑफ जाऊ शकते. कारण बरेच विद्यार्थी असे आहेत की त्यांचा कंटिन्यू गोळा दोन दोन वर्ष, तीन तीन वर्ष प्रॅक्टिस करूनसुद्धा तो गोळा आउट ऑफ जात नाही. असं काय साडेसात किलोचा गोळा, परंतु तुम्ही त्याच्यासाठी प्रॅक्टिस करत ना, तुम्ही दररोज डेली प्रॅक्टिस करत ना. कोणाचे बड्डे असले तुम्ही बड्ड्यामध्ये जाता, कोणाचे वाढदिवस, बड्डे किंवा कोणाचं लग्न, कोणाचं कार्य याच्यामध्ये जाता ना तुम्ही, तर तुमचे ते दिवस खाली जातात. त्याच्यामुळे तुमचा जो परफॉर्मन्स आहे तो ग्राउंडमध्ये तुम्हाला भेटत नाही. तर तुम्ही मित्रांनो, परफॉर्मन्स वाढवण्यासाठी तुम्हाला डेली न चुकता व्यायाम, सराव आणि व्यसन न करणे हे पण महत्त्वाचंच आहे. ओके, जय शिवराय.